महाराष्ट्र राज्यात उद्या दिनांक अकरा फेब्रुवारीपासून इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत आहे, तर दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षा द्यावी, नियमित अभ्यास करून शांतचित्ताने उत्तरपत्रिका लिहाव्यात. विद्यार्थ्यांनी आपल्या मेहनतीवर आणि आत्मविश्वासावर भर द्यावा. संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश नक्कीच मिळेल. पालकांनी केलेल्या कष्टाची जाणीव ठेवून दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या परीक्षा लिहावी व भरघोस यश मिळावे यासाठी खानापूर बेळगाव मित्रमंडळ पुणे व ज्ञानवर्धिनी प्रतिष्ठान खानापूर बेळगाव यांच्या वतीने पुणे स्थित खानापूर व बेळगावकरांच्या इयत्ता बारावी व दहावीतील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना दडपण न घेता धैर्याने परीक्षेला सामोरे जा असे सांगून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला. यावेळी खानापूर बेळगाव मित्रमंडळ पुणेचे अध्यक्ष विजय पाटील, मंडळाचे व प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पीटर डिसोजा, मंडळाचे ज्येष्ठ संचालक लक्ष्मण काकतकर, रामचंद्र निलजकर, मंडळाचे सचिव व प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष शिवाजी जळगेकर, मंडळाचे खजिनदार नारायण गावडे, सदस्य शिवानंद चन्नेवाडकर, संजय सुतार, महिला सदस्य शीतल तवर, जान्हवी कवळेकर तसेच इयत्ता दहावी आणि बारावीचे विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होते.